नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करतो आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंट वय बदलण्यात येणार, सरकारने दिली ही प्रतिक्रिया, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंट वय बदलण्यात येणार, सरकारने दिली ही प्रतिक्रिया, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या रिटायरमेंट वय संदर्भात मोठी बातमी. कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंट बदलण्यात येणार, सरकारने केली ही घोषणा आणि प्रतिक्रिया. चला तर पाहूया या संपूर्ण न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, सेवानिवृत्ती हा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आयुष्यातील आनंदाचा क्षण आहे. त्यानंतर कर्मचारी ग्रॅज्युएटी आणि पेन्शनचा लाभ मिळतो. सेवानिवृत्त कर्मचारी या पेन्शनवर त्याचे घर चालवतात. साधारणपणे निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष असते, परंतु विभाग आणि पदानुसार ते कमी जास्त होऊ शकते. निवृत्तीचे वय बदलण्यावर केंद्र सरकारने दिली प्रतिक्रिया. या संदर्भामध्ये पाहूया माहिती. केंद्र सरकारने आता स्पष्टपणे असे म्हटले आहे की सध्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय बदलण्यावर कोणताही विचार केला जात नाही. या उत्तर देताना केंद्र सरकारचे कार्मिक विभागाचे राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह की लवकर किंवा उशिरा निवृत्ती योजना कोणतीही नाही. सरकारला विचारले दोन प्रश्न. खासदार तेजवीर सिंग यांनी राज्यसभेत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वय संदर्भात दोन महत्त्वाचे प्रश्न विचारले होते. यापैकी विचारलेले प्रश्न होते, एक, सरकार लवकर निवृत्तीबाबत काही योजना तयार करत आहे काय? त्या प्रत्यच्या त्या विषयावर प्रतिउत्तर मंत्र्यांनी दिले. मंत्री असे म्हणाले की कोणतीही कल्पना नाकारली नाही. दुसरा प्रश्न, त्यावेळी उशिरा निवृत्त होऊ इच्छिणाऱ्यासाठी सरकारकडे काही योजना आहेत काय, अशा स्वरूपाचा दुसरा प्रश्न होता. यावर मंत्र्यांनी नकारात्मक उत्तर दिले आहे.
वेळेआधी निवृत्तीच्या वयातील लवचिकता हा उपस्थित झाला प्रश्न उपस्थित झाला होता. यावर मंत्री जितेंद्र सिंह यांनी याबाबत कोणतीही व्यापक स्वरूपाची योजना नसल्याचे उत्तर दिले. आधीच विहित निकष निष्कर्ष पूर्ण करणारे कर्मचारी मुदतपूर्व व्ही आर एस घेऊ शकतात, ज्याला आपण व्ही आर एस असे म्हणतो, ते कर्मचाऱ्यावर अवलंबून असते. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात सध्या कोणताही बदल नाही, हे सरकारच्या उत्तरावरून स्पष्ट झाले आहे. ना ते वाढणार आहे ना ते कमी होणार आहे. त्याचबरोबर निवृत्ती बाबत लवचिकताचा कोणताही विचार केला जात नाही. सरकारी कर्मचारी लवकर निवृत्ती घेऊ कशी घेऊ शकतात याबाबत मुदतपूर्व निवृत्ती घेण्यामागे म्हणजे व्ही आर एस घेण्यामध्ये अनेक कारणे असू शकतात. यामध्ये जर एखाद्या कर्मचाऱ्यांची प्रकृती ठीक नसेल व तो लवकर निवृत्ती घेऊ शकतो, नवीन व्यवसाय करण्यासाठी, कुटुंबासाठी वेळ देणे आणि इतर महत्त्वाच्या कारणासाठी लवकर कर्मचारी सेवानिवृत्ती घेऊ शकतो किंवा घेतली जाते. लवकर सेवा घेत नव्हती घेतल्याने म्हणजे लवकर सेवा घेतल्याने माणूस त्याच्या इच्छा पूर्ण करू शकतो. जर त्याने लवकर सेवा घेतली नसेल तर त्याची इच्छा अपूर्ण राहते. जसे की कुठेतरी प्रवास करणे, कुटुंबासाठी वेळ देणे, काहीतरी नवीन शिकणे या कारणास्तव किंवा एखाद्या मोठ्या आजाराच्या संदर्भात ऐच्छिक सेवानिवृत्ती घेऊ शकतो, ज्याला आपण व्ही आर एस म्हणतो. म्हणून सेवानिवृत्तीचे वय वाढवणे किंवा कमी करणे यावर कर्मचाऱ्यांच्या कोणत्याही बातम्यावर विश्वास ठेवू नका. सरकार त्यांच्या मताशी ठाम आहेत. कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढणार नाही किंवा कमी होणार नाही. फक्त व्ही आर एस घेतल्यास त्याच्या इच्छेनुसार सेवानिवृत्तीचे प्रकरण तयार करून त्याला त्या सेवेच्या संदर्भात सेवानिवृत्तीच्या संदर्भातील सर्व आर्थिक लाभ शासकीय नियमाप्रमाणे देण्यात येतील, एवढे सरकारने घोषित केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.